मनाची मरगळ आणि दिनचर्येचा कंटाळा जेव्हा मनाला व्यापून टाकतो, तेव्हा निसर्गाच्या कुशीत एक नवा श्वास घेण्यासाठी मन आतुर होते. अशाच एका क्षणी मुल्हेर किल्ल्याची साद ऐकून पावले तिकडे वळली. पहिला पाऊस होऊन गेलेला असल्यामुळे सर्वत्र हिरवाईचे साम्राज्य पसरले होते. निसर्गाने जणू हिरवीगार मखमली शाल पांघरली होती. मुल्हेर किल्ला हा नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्यात आहे. सह्याद्रीच्या डोंगररांगेतील हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे 4490 फूट उंचीवर आहे. ट्रेकिंग करताना आजूबाजूला घनदाट वनराई आणि उंच डोंगररांगा दिसतात. जसजसे तुम्ही वर चढता तसतसे आजूबाजूच्या प्रदेशाचे विहंगम दृश्य दिसते. प्रत्येक पावलागणिक दमछाक होत होती, पण आजूबाजूचे सौंदर्य पाहून सर्व काही विसरायला झाले. अर्ध्या वाटेवर पोहोचल्यावर एक वेगळीच अनुभूती आली. अंगभर रोमांच उठवणारा गार वारा अंगाला स्पर्श करत होता. ढगांनी डोंगराला जवळून मिठी मारल्यासारखे वाटत होते आणि आम्ही ढगांच्या राज्यातच फिरत होतो. वाऱ्याच्या प्रत्येक झुळकीसोबत एक नवा उत्साह संचारत होता. अखेरीस जेव्हा किल्ल्याच्या सर्वोच्च माथ्यावर पोहोचलो, तेव्हा समोरचे विहंगम दृश्य पाहून नयनसुख मिळाले. चौकडे पसरलेल्या गर्द हिरवाईवर ढगांची पांढरी शुभ्र चादर जणू थबकली होती. दर्या आणि शेतांवर पसरलेला धुक्याचा थर हे सर्व एखाद्या चित्रासारखे भासत होते. मुल्हेर किल्ला हा बागलाण परिसरातील एक महत्त्वाचा गिरिदुर्ग आहे, जो प्रतिहार बागुल राजवटीचा केंद्रबिंदू होता. इसवी सन 1310 ते 1638 या काळात बागुल वंशाने येथे राज्य केले आणि मुल्हेर किल्ला त्यांची दुसरी राजधानी होता. या किल्ल्याला मयूरनगरी असेही म्हणत, जे त्याच्या वैभवशाली इतिहासाचे प्रतीक आहे. इसवी सन 1638 मध्ये मुघल सम्राट औरंगजेबाने हा किल्ला ताब्यात घेतला आणि त्याला औरंगगड असे नाव दिले. तथापि इसवी सन 1672 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे पेशवे मोरोपंत पिंगळे यांनी हा किल्ला मराठ्यांच्या स्वराज्यासाठी जिंकून घेतला. हा विजय मराठ्यांच्या सामरिक यशाचा एक महत्त्वाचा टप्पा होता, कारण मुल्हेर किल्ला बागलाणच्या व्यापारी मार्गांवर नियंत्रण ठेवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होता. इसवी सन 1818 मधील इंग्रज मराठा युद्धानंतर हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. यावेळी किल्ल्यावर चार मोठ्या तोफा होत्या: फत्तेलष्कर, रामप्रसाद, शिवप्रसाद आणि मार्कंड. या तोफा किल्ल्याच्या संरक्षणासाठी आणि सामरिक शक्तीचे प्रतीक होत्या. आज मात्र हा किल्ला आणि त्याच्या शेजारील मोरागड, मुल्हेरचा बालेकिल्ला आणि हरगड हे बेवारस अवस्थेत आहेत, तरीही त्यांचे ऐतिहासिक महत्त्व आणि निसर्गरम्य सौंदर्य पर्यटकांना आकर्षित करते. या किल्ल्याची भौगोलिक रचना खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे. किल्ला एका उंच पठारावर वसलेला असून त्याच्या तीन बाजूला नैसर्गिक तटबंदी आहे.
त्यामुळे हा किल्ला सुरक्षित होता. या किल्ल्याच्या तटबंदीवर, बुरुजांवर आणि दरवाज्यांवर त्या काळातील अनेक खुणा आजही दिसतात, ज्या त्या गौरवशाली इतिहासाची आठवण करून देतात. मुल्हेर किल्ल्याच्या जवळच राजगड आणि हरगड हे दोन छोटे किल्ले आहेत. मुल्हेर, हरगड आणि राजगड यांना एकत्रितपणे त्रिकूट म्हणतात. किल्ल्यावर एक प्राचीन गणेश मंदिर, शिव मंदिर आणि देवीचे मंदिर आहे, जे आजही चांगल्या स्थितीत आहे. किल्ल्यावर अनेक पाण्याची टाकी आहेत, जी त्या काळातल्या जलव्यवस्थापनाचे उत्तम उदाहरण आहेत. किल्ल्यावर अनेक प्रवेशद्वारे आहेत. त्यापैकी काही आजही चांगल्या स्थितीत आहेत, जी त्या काळातील स्थापत्यकलेची आठवण करून देतात. गडावर काही वीरांची समाधी आहे, जी त्यांच्या शौर्याची आठवण करून देते. मुल्हेर किल्ला हा फक्त एक ऐतिहासिक ठिकाण नाही, तर तो मराठ्यांच्या शौर्याचा, स्वाभिमानाचा आणि निसर्गाच्या सौंदर्याचा प्रतीक आहे. तुम्हीही या सुंदर किल्ल्याला नक्की भेट द्या आणि हा अविस्मरणीय अनुभव घ्या. तुमच्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर नक्की करा. तुमचा या किल्ल्याचा ट्रेकचा अनुभव कसा होता हे कमेंट करून नक्की कळवा.